ही उंची जी आहे तुम्ही इथे पाहू शकता, ही उंची जी आहे ही एक 3 ते 3.5 फूट, 3 फूट तरी असेलच नक्कीच, 3 ते 3.5 फूट. आणि आता अजून आपल्याला कमी करायचं आहे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज मी जे tripod मागवलं आहे, अमेझॉनवरून मागवलेलं आहे, तर ते आलेलं आहे आणि ते पाहायचं आहे. आता थोड्याच वेळात येईलच कुरिअरवाला घेऊन आणि आता मी ते घेईन आणि मग बघूयात आपलं ते मी टायगॉट कंपनीचं मागवलेलं आहे. तर बघूयात आपण आता ते जे tripod आहे तर ते कशा पद्धतीत येतं ते, कारण मला ते बऱ्याच दिवसापासून घ्यायचंच होतं. माझ्याकडे सेल्फी स्टिक आहे, माझे 3 सेल्फी स्टिक झालेले आहेत आणि ते काही कारणाने पडतायत, तुटतायत, मोडतायत. आणि कालचीच गोष्ट म्हणजे मी tripod तसं आधीच मागवलं आहे, पण कालचीच गोष्ट अशी की <laughs> मी केक बनवत होते आणि ब्लॅकी तिथे आला, त्याचा चुकून धक्का लागला आणि ते सेल्फी स्टिक नेमकंच केकवर पडलं आणि केकचा थोडासाच म्हणजे टच झालं केकला, पण सेल्फी स्टिकचा हा प्रॉब्लेम होतो. आणि म्हणजे मला जर पूर्ण व्हिडिओ करायचा असेल, म्हणजे पूर्ण शूट करायचं असेल तर सेल्फी स्टिकने व्यवस्थित होत नाही आहे. आणि tripod कसं, tripodला आपण व्यवस्थित कसंही म्हणजे यूज करू शकतो आणि त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे ऑप्शन्स दिलेले आहेत की कसं यूज करायचं आहे, काय करायचं आहे ते. तर आता येईलच थोड्या वेळात आणि आपण ते tripod घेऊयात आणि मग बघूयात, अनबॉक्सिंग करूयात आपलं tripod कसं आहे ते. तर थोडा वेळ वाट बघते आणि tripod आलं की लगेचच पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करते. चला, पार्सल आलेले आहे, tripod टायगॉटचं मागवलं मी. आता हे आपण अनबॉक्सिंग करूयात. तर चला, फायनली आपलं tripod आलेलं आहे आणि मी तुम्हाला ते दाखवते. ते तुम्ही बघू शकता. हे आहे टायगॉटचं X2 professional tripod, टायगॉटचं आहे. मी अमेझॉनवरच म्हणजे पाहिलं आणि म्हटलं मागवावं. आणि त्याच्यामध्ये छान छान आपल्याला फंक्शन दिलेले आहेत. Stability, adjustable, light weight, adjustable clamp, त्यासोबत आहे क्विक रिलीज प्लेट आणि हँडलसुद्धा दिलेलं आहे महत्त्वाचं. जसं की आपण जर मोबाईल जर त्याला लावला तर आपण तसंच उचलून तो tripod म्हणजे आपल्याला पाहिजे तसं आपण त्याला इकडे तिकडे ठेवू शकतो अशा पद्धतीत. तर आता हा tripod वरून तर असा दिसतोय, तर चला बघूयात आपण आतमध्ये कसं आहे ते. तर अमेझॉनचं पार्सल आहे, तुम्ही ते बघू शकता. अमेझॉन पॅकिंग वगैरे व्यवस्थित आहे. आता त्याला आपण ओपन करून पाहूयात. तर याला ही पूर्ण आतून ही बॅग आहे, कॅरी बॅग दिलेली आहे आपल्याला आणि कॅरी बॅग ही छान आहे. जर आपण बाहेर कुठे गेलो प्रवासात वगैरे तरी आपण म्हणजे व्यवस्थित त्याला कॅरी करू शकतो, आपण घेऊन जाऊ शकतो. आणि एकदम लाईट वेट आहे, असं काही त्याचं म्हणजे एवढं वजनही नाही आहे. बॅगेत वगैरे सुद्धा आपण त्याला म्हणजे हँडल करू शकतो. तर चला बघूयात आता आतमध्ये कसं आहे. ते झीप ओपन केली आहे, तर हे पहा, सांगितल्याचप्रमाणे ॲडजस्टेबल क्लॅम्प आहे, शिवाय हँडलही आहे आणि खूप छान छान आहे. तर हे जे आहे हे 360 डिग्री वर हे पूर्ण टर्न करू शकतं. हे पाहिजे तसं आपण याला म्हणजे अप डाऊन करू शकतो आणि खूप सुंदर आहे. हे काय आहे मला काही कळलं नाही. ओके, हे लॉक सिस्टीम दिलेलं आहे आणि हे पण लॉक करायचं आहे. लॉक केला की हे लॉक झालं बघा. तर आता हे मूव्ह नाही होणार. हे बघा, हे लॉक झालेलं आहे इथेच. अजून मी म्हणजे टाईट नाही केलं त्याच्यामुळे. आणि हे सुद्धा लॉक आहे. तर हे आपण म्हणजे जर वर जर घ्यायचं असेल तर हे वर घेऊ शकतो. आता हे लॉक केलं मी. आता हे जर ओपन केलं की हे म्हणजे वर घेऊ शकतो. सगळ्यालाच क्लिप आहेत, बापरे. हे जे वर जे घ्यायचं आहे ना तर त्याला हे हँडल आहे. तर हे जे हँडल आहे ना तर ते आपल्याला फिरवायचं आहे या पद्धतीत. हे बघा, आणि जसं आपण हे फिरवू ना हँडल तसं हे पाहिजे तेवढं आपण वर घेऊ शकतो. किती छान ना, मस्त वाटलं मला, आवडली ही सिस्टीम याची. आणि मोबाईल आपल्याला लावायचा आहे तर मोबाईल आपण याच्यावर इथे हा स्क्रू दिलेला आहे, तर आपण याच्यावर हा मोबाईल इथे आपण लावू शकतो. हे तर गरजेचंच आहे, त्याच्यामुळे हे पाहिजेच. हे झालं पॅक. हे जे खाली लॉक दिलेलं आहे ना तर हे आपल्याला फिरवायचं आहे. हे ज्यावेळेस आपण फिरवतो तर त्यावेळेस हे पॅक झालेलं आहे. फक्त आता बघायचं, हां हे वरच्या बाजूला आहे, नाहीतर तो प्रॉब्लेम व्हायचा आणखी. तर चला आता हे मी पुन्हा इथे सेट करून घेते. तर हे याच्यामध्ये लॉक होतं आणि हे सोडून द्यायचं. आता हे लॉक झालेलं आहे तर या पद्धतीने. आणि मग हे जसं आपल्याला पाहिजे त्या अँगलमध्ये आपण ठेवू शकतो. इथे मी मोबाईल सेट करून घेते. मस्त. हे जे हँडल आहे ना ते याने लॉक करायचं. किती सुंदर ना. आणि हे आता लॉक झालेलं आहे. आता हा मोबाईल आहे असाच राहणार, हा अजिबात हलणार नाही आहे. आणि हे जे बटन आहे तर ते ज्यावेळेस आपण हे लॉक करतो तर त्यावेळेस आपला जो मोबाईल आहे तर तो मूव्ह नाही होत. आता याला आपण किती उंच होतं ते पाहूया. त्याआधी आपण खालून खोलून घेऊया. तर खालून जे आहे ते मी तुम्हाला दाखवते महत्त्वाचं. हे जे रबर आहेत ना तर हे आपल्याला स्टँड जर म्हणजे अशी ओबडधोबड जागा असेल किंवा काय तर आपण तिथे जर आपल्याला सेट करायचं असेल, जर अशी उतरती जागा असेल तर त्यावर आपण हे असं ठेवू शकतो आणि आपल्याला पाहिजे तसं आपण आपला स्टँड हे tripod म्हणजे ॲडजस्ट करू शकतो. हे एक खूप म्हणजे याच्यामध्ये प्लस पॉईंट आहे आणि खूप सुंदर आहे. आणि हे आहेत लॉक सिस्टीम याचे. तर आता हे आपण सगळे खोलून घेऊयात कारण आपल्याला हे ओपन करायचं आहे. ओह my God, हे बघा, मी इथे तुम्हाला दाखवायला पण मला म्हणजे हे होत नाही आहे. हे एवढं झालं, अजून आपल्याला वर ओपन करायचं आहेच. तर हे मी ओपन करून घेते. इथे केलं आहे मी लॉक. आणि हे पण आपल्याला जेवढी उंची पाहिजे ना तेवढी उंची आपण याची हे करू शकतो. आणि त्यानंतर हे लॉक दिलेले आहे, तर हे लॉक करायचं आहे. लॉक ज्यावेळेस आपण करू त्यावेळेस हे आहे असंच तिथे स्टे होणार आहे. बघा या पद्धतीने. आता हे वरचं जे आहे ना तर ते सुद्धा मला लॉक करायचं आहे.
तर हे पण झालं आहे लॉक. <laughs> मी तुम्हाला दाखवते अजून अजून आपल्याला पाहायचं हे किती उंच होतं आहे ते. तर हे इथपर्यंत ओपन झालेलं आहे. आता मी हे पूर्ण ओपन करते, बघूयात आपण किती उंच आहे. हे आहे फायनल. तर इथपर्यंत उंची आहे. उंची जवळजवळ 5 फूट असेल, कारण माझी उंची 5 फूट 3 इंच आहे. तर हे 5 फूट इतकी याची उंची आहे आणि खूप छान आहे. तर हे आपण पूर्ण उभं राहून जरी म्हणजे पूर्ण शूट करायचं म्हटलं तरी करू शकतो. आणि आता ब्लॅकीने किती जरी हलवलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि एकदम स्टेबल आहे, खूप छान आहे. तर चला आता हे मी खाली घेते. हा झाला याचा फर्स्ट. आता आपण पाहूयात सेकंड. सेकंड लेंथ एक साधारण 4 फुटा एवढी आहे. तर 4 फुटापर्यंत सुद्धा आपण याला म्हणजे स्टेबल करू शकतो. त्यानंतर आता अजून जे खालचे पाय आहेत तर हे आपण बारीक करून घेऊयात, कारण हे बघा. तर हे झाले लॉक. ही साधारण सरासरी ही उंची जी आहे तुम्ही इथे पाहू शकता, ही उंची जी आहे ही एक 3 ते 3.5 फूट, 3 फूट तरी असेलच नक्कीच, 3 ते 3.5 फूट. आणि आता अजून आपल्याला कमी करायचं आहे. हे हँडल मी तुम्हाला मगाशी बोलले ते, तर हे हँडलसुद्धा बघू शकता किती छान आहे. हे हँडलने आपण डायरेक्ट उचलून म्हणजे त्याला असं बाजूला ठेवू शकतो. जरी आपण म्हणजे आपल्या हातामध्ये जर काही असेल, आपला व्हिडिओ चालू असेल तर आपण डायरेक्ट हे घेऊन हे असंही ठेवू शकतो, किंवा दुसरीकडे आपल्याला जर दुसरा घ्यायचा असेल तर आपण हे तिथेही आपण सेट करू शकतो. अशा पद्धतीने खूप छान आहे, सिस्टीम खूप सुंदर आहे. आणि आता मी हे लॉक काढते आणि अजून त्याला छोटं करायचं. तर हे दोन ज्या त्याच्या लेंथ आहेत त्या आपल्याला कळलेल्या आहेत. एक आहे 5 फूट, एक आहे 4 फूट आणि आता हे 3 फूट झाली. आता अजून आपण छोटं करून घेऊया. तर ते लॉक काढून घेऊया पहिला हे. ओके, हे झाला फ्री. आता हे तीनही लॉक ओपन करते आणि हे जाईल डायरेक्ट खाली. पुन्हा लॉक. हा साधारण 2 फूट इतका उंच आहे आणि एकदम व्यवस्थित आहे, हलत नाही, पडत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सेल्फी स्टिकला कसं जरा धक्का लागला किंवा मोबाईलच्या वजनाने सुद्धा सेल्फी स्टिक लगेचच करंट. आता काही एक प्रॉब्लेम नाही आहे आणि खूप सुंदर असं हे tripod आहे. मला खरंच खूप आवडलं. तर इथे मी मोबाईल ऑन करून घेतलेला आहे आणि आता पाहायचं आहे आपल्याला कशा पद्धतीत आपण इथे व्हिडिओ घेऊ शकतो. तर इथे बघू शकता मी इथे दिसत आहे. <laughs> मी या मोबाईलमध्ये त्या मोबाईलमधून पाहू शकते. <laughs> किती छान ना. तर अशा पद्धतीत आणि हे मला जसं पाहिजे तसं मी टर्न करू शकते. मी थोडासा व्हिडिओ ऑन करते आणि मी आता या मोबाईलमध्ये व्हिडिओ घेत आहे आणि खूप छान असा व्हिडिओ इथे तुम्ही बघू शकता. पाहिजे तसा मला हा बाकीचा व्ह्यू दाखवायचा असेल तर मी तोही दाखवू शकते. मी असा पूर्ण टर्न करून घेतलेला आहे आणि इथे मी आली आहे पुन्हा रिटर्न. आणि आता मी जो घरातला पूर्ण जो राऊंड आहे तर तो मी कंप्लीट केलेला आहे आणि खूप छान पद्धतीत झालेला आहे. आता ब्लॅकी परत आला आहे सेल्फी स्टिकजवळ आणि आता तो बहुतेक पाडेल. एकच मिनिट. तर हा बघा, हा नुसती धडपड करत असतो. किती धडपड याची, किती धडपड. इकडे बघ माई, बघ काय करते, चल दिसतो आहे. तर देव्हाऱ्याचं मला शूट करायचं तर मी आपण आणि हा झाला डाऊन आणि हा अप या पद्धतीने. तर इथे किती सुंदर असं मी तुम्हाला हे छान पद्धतीत आहे. मला खरंच खूप आवडलं. सगळं सिस्टमॅटिक आहे आणि म्हणजे झालं आता हे लॉक झालेलं आहे. तर हा इथे झालेला आहे स्टॉप, तुम्ही ते बघू शकता. तर अशा पद्धतीचं हे tripod मला खरंच खूप आवडलं आणि खूप छान वाटलं. आणि तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून. तर असं हे सुंदर टायगॉटचं tripod आणि अतिशय सुंदर असं आहे. मला खरंच खूप आवडलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि तुम्हीही कधी मागवताय तेही मला सांगा. आणि याचा एवढा छान यूज आहे, आपल्याला पाहिजे तसं आपण म्हणजे कॅरी करू शकतो. कॅरी करण्यासाठी आपल्याला इथे त्याची छान अशी ही बॅगसुद्धा दिलेली आहे आणि बॅगला हा बेल्ट जो आहे तर तो आपण असं बॅगवर टाकून आपण घेऊन जाऊ शकतो. आणि एवढं म्हणजे लाईट वेट आहे ना, खूप म्हणजे खूप लाईट वेट आहे आणि खूप सुंदर असं आहे. तर अशा पद्धतीचं हे tripod आणि खूप छान वाटलं. ज्यावेळेस आता आपल्याला कॅमेरा जो आहे तर मोबाईल आपल्याला उभा करायचा आहे, ही पण खूप छान सिस्टीम आहे. हे आपल्याला असं करायचं आहे. ओके, किती छान ना, वाव. तर हे माझ्या आत्ता लक्षात आलं की हे जे लॉक आहे ना, मी मगासपासून धडपडते, माझ्या एवढं पटकन लक्षात नाही आलं. तर हे जे लॉक आहे ना, तर हा तुम्हाला कॅमेरा उभा करण्यासाठी आहे आणि हे तुम्ही इथे लॉक करायचं आहे. ओह <laughs> म्हणजे किती फंक्शन्स दिलेले आहेत, बापरे, खूप म्हणजे खूप दिलेले आहेत आणि खूप सुंदर असे फंक्शन दिलेले आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे टर्न करू शकता, उभा व्हिडिओसुद्धा तुम्ही घेऊ शकता, उभे व्हिडिओज शॉर्ट्स म्हणा तर तुम्ही घेऊ शकता. पिक काढायचे असतील तर पिकसुद्धा तुम्ही असे हे कॅच करू शकता. फक्त एक प्रॉब्लेम आहे, याला त्यांनी वायफायचं जसं आपलं सेल्फी स्टिकला असतं ना तसं द्यायला पाहिजे होतं, पण काही हरकत नाही आहे. हे खरंच खूप सुंदर आहे, खूप मस्त आलेलं आहे आणि मला खूप आवडलं. I am so happy. किती छान वाटतं. <laughs> खूप भारी, खूप भारी, मस्त. हे लॉक. तर असं सुंदर tripod मला खरंच खूप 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 आवडलं आणि मी आता खरंच खूप म्हणजे I am so happy, so happy. मी सांगू शकत नाही एवढी मी खुश झालेली आहे आणि एवढं सुंदर असं हे tripod आलेलं आहे. <laughs> तर मंडळी, तुम्ही कधी मागवताय मग? लवकरच मागवताय ना? मी याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्कीच याचा यूज करा आणि लिंकवर जाऊन तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही बाय करू शकता. Amazonवरून मागवलेलं आहे. अतिशय सुंदर असं tripod आहे आणि युजेबल आहे महत्त्वाचं म्हणजे, आणि आपण कुठेही कॅरी करू शकतो, कुठेही घेऊन जाऊ शकतो, पाहिजे तसं आपल्याला सेट करता येतं. याच्यामध्ये 3 ते 4 सेटिंग त्याचे म्हणजे लेन्स सेटिंग दिलेली आहे आणि लॉक पण खूप सुंदर दिलेले आहेत, लॉकसुद्धा चांगल्या पद्धतीचे दिलेले आहेत त्याच्यामुळे. आणि फक्त आणि फक्त 1000 रुपये, फक्त आणि फक्त 1000 रुपयाचं हे tripod आहे आणि एवढं सुंदर आहे ना, मला खरंच खूप आवडलं मंडळी. तर कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.